S M star Marathi.
नमस्कार, S M star Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
होळी व धुलिवंदनाच्या पूर्वसंध्येला सराईत गुन्हेगारी कृत्य करणाऱ्या टोळीविरुद्ध माननीय पोलीस अधीक्षक हिंगोली यांची कडक कारवाई. कलम पंचावन्न महाराष्ट्र पोलीस कायद्यान्वये पाच गुन्हेगारांना हिंगोली जिल्ह्यातून हद्दपार केले. माननीय पोलीस अधीक्षक हिंगोली श्री कृष्ण कोकाटे यांनी हिंगोली जिल्ह्यातील सराईत गुन्हेगार व अवैध धंदे चालवणाऱ्या विरुद्ध तसेच टोळीने गुन्हेगारी कृत्य करणाऱ्या विरुद्ध कडक कार्यवाहीची भूमिका असे सराईत गुन्हे करणाऱ्या विरुद्ध प्रभावी प्रतिबंध कार्यवाही केली जात आहे. पोलीस अधीक्षक साहेब श्रीकृष्ण कोकाटे यांनी आज पोलीस स्टेशन बासंबा व पोलीस स्टेशन नरसी नामदेवन हद्दीत राहणारे सराईत गुन्हेगार संतोष शंकरराव जाधव वय तेवीस वर्ष, सुशील बबन वाकळे वय सव्वीस वर्ष, आशुतोष निळकंठ ढाले वय सव्वीस वर्ष, सर्व राहणार वासंबा, तालुका जिल्हा हिंगोली, दिलीप कठाळू काळे वय चव्वेचाळीस वर्ष, सुनील दिलीप काळे वय वीस वर्ष, दोघे राहणार नरसी नामदेव, तालुका जिल्हा हिंगोली यांच्या विरुद्ध पोलीस स्टेशन वासंबा येथे पोलीस स्टेशन नरसी नामदेव हद्दीत शरीराविरुद्ध व मालमत्तेविरुद्धचे पाच गुन्हे दाखल असून सतत संघटितपणे गुन्हे करतच आहेत व त्यांच्या वर्तनात कोणताही बदल होत नसल्याने व त्यांच्या अशा गुन्हेगारी प्रवृत्ती व हालचालीमुळे परिसरातील नागरिकांच्या शरीराविरुद्ध व मालमत्ताविरुद्ध धोका उत्पन्न होत असल्याने पोलीस अधीक्षक साहेब हिंगोली यांनी सदर प्रकरणी कडक प्रतिबंध कार्यवाहीबाबत आदेश दिल्यावरून श्री विकास आडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन वास बासंबा व श्री सानप, पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन नरसी नामदेव यांनी नमूद आरोपींविरुद्ध कलम पंचावन्न महाराष्ट्र पोलीस कायदा अन्वये हद्दपारीचा प्रस्ताव सादर केला होता. सदर प्रस्तावाची प्राथमिक चौकशी श्री सुरेश दळवे, उपविभागीय पोलीस अधिकारी, उपविभाग हिंगोली ग्रामीण व श्री अंबादास भुसारे, उपविभागीय पोलीस अधिकारी, उपविभाग हिंगोली शहर यांनी सविस्तर चौकशी करून नमूद आरोपींच्या टोळीस हिंगोली जिल्ह्यातून हद्दपार करण्याबाबत पोलीस अधीक्षक हिंगोली यांच्याकडे शिफारस केल्यावरून नमूद प्रकरणी सविस्तर तपासणी करून पोलीस अधीक्षक हिंगोली श्रीकृष्ण कोकाटे यांनी त्यांना प्राप्त महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम पंचावन्न अन्वये नमूद पाच आरोपींना हिंगोली जिल्ह्यातून हद्दपारबाबत आदेश काढले आहेत. माननीय पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी समाजात शांतता नांदावी म्हणून सराईत गुन्हेगारांची माहिती घेऊन त्यांच्याबाबत कोम्बिंग आणि ऑल आउट ऑपरेशनमधून त्यांची नियमित तपासणी तसेच त्यांच्याबाबत कडक प्रतिबंध कार्यवाही करीत आहेत. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, अपर पोलीस अधीक्षक श्रीमती अर्चना पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री श्री विकास पाटील, पोलीस अंमलदार प्रवीण क्षीरसागर, प्रतिबंध शाखा हिंगोली यांनी केली. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी पांडुरंग कराळेसह सिद्धार्थ कुऱ्हे.
ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी S M star Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.